म्हणण्याप्रमाणे त्याच्या इच्छेप्रमाणे खरा मानकरी हा समीर शिगवण, उत्कृष्ट गोलंदाज रामवाडी संघाचा. मी समीर शिगवण याला विनंती करतो की त्याने मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावरती उपस्थित राहायचंय. त्याला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देऊन गौरवतील अक्षय देवळे. मी अक्षय देवळे विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते समीर शिगवण पन्हाळजे रामवाडीचा उत्कृष्ट गोलंदाज याला टी शर्ट देऊन गौरवण्यात यावं. समीर शिगवण याला विनंती आहे की आपण मंचावरती उपस्थित राहायचंय. आणि हा पहिला तिसऱ्या आणि चौथ्या सामन्यासाठी होणारी लढत आणि हा पहिला चेंडू जातोय तो सीमारेखे पार. खणखणीत सनसनीत षटकार. वाकडा तिकडा बाबळीचा हिरवा हिरवा पाला, वाकडा तिकडा बाबळीचा हिरवा हिरवा पाला, दूर दूर मार्गा षटकार पर झुकेगा नाही साला, दूर दूर मार्गा षटकार पर झुकेगा नाही साला. तिसऱ्या आणि चौथ्या सामन्यासाठी होणारी ही लढत कर्जी गवळवाडी आणि पन्हाळजे मालवाडी या दोन्ही संघामध्ये ही होणारी लढत. फलंदाजी करतात ते कर्जी गवळवाडी संघाचे फलंदाज. पहिला चेंडू षटकार आणि दुसरा चेंडू निर्धाव काढलेला आहे असा मालवाडी संघाचा गोलंदाज शुभम. बघूया शुभम किती धावांपर्यंत रोखतो तो कर्जी गवळवाडी संघाला आणि कर्जी गवळवाडी संघ किती धावांचं आव्हान उभं करतं ते पन्हाळजे मालवाडी संघाला. आणि पंचांचा इशारा येतोय, पंचांच्या आत भूमी समांतर वाईड, अतिरिक्त धाव मिळते ती कर्जी गौलवाडी संघाला. फायनल साठी ते दोन संघ दाखल झाले ते संघ म्हणजे श्रीराम क्रिकेट क्लब पन्हाळजे रामवाडी अर्थात यजमान संघ आणि तुंबाड शिंदेवाडी. नाणेफेकीसाठी यायचे दोन्ही कर्णधारांनी. आणि हे दोन संघ जर आपण मागील सोमेश्वर चषक दोन हजार पंचवीस पाहिलं असेल तर या दोन संघामध्ये लढत झाली होती आणि काही क्षणासाठी पन्हाळजे रामवाडी संघ हा उपविजेता ठरला होता. परंतु बघूया आता पुन्हा एकदा या दोन संघामध्ये लढत होणार आहे आणि कोण विजयी ठरेल. सर्वांना या विजयाची या सामन्याची आतुरता आहे, परंतु त्यापूर्वी आपण तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाच्या सामन्याची लढत पाहणार आहोत. गेल्या वर्षी सुद्धा या पर्वामध्येच या दोन्ही संघामध्येच फायनल झाली होती. पुन्हा एकदा तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी होणारी फायनल पाहत आहोत मॅच. बघूया पंच काय निर्णय देत आहेत. विकेट आणि कर्जी गौलवाडी संघाला पहिला झटका बसतोय अजितच्या रूपात आणि अजितची जागा घेण्यासाठी जातोय तो जर्सी क्रमांक ट्वेंटी सेवन आर डी.
रोशन धनावडे. हा सामना एक षटकांचा आहे. षटकातील काही चेंडू शिल्लक, बघूया किती धावा मारतात ते. पुन्हा एकदा मालवाडी संघाचा गोलंदाज शुभम गोलंदाजी ट्रॅकवरती टाकलेला चेंडू, बघूया कशा प्रमाणे आरडी सामना करतो. एक धाव घेण्यामध्ये यशस्वी, एक धावेवरती समा आणि पंचांच्या हात भूमी समांतर, वाईटचा इशारा, अतिरिक्त धाव. पुन्हा एकदा शुभम गोलंदाजी ट्रॅकवरती हलकासा रनअप घेताना पंचांना पार करून टाकलेला हा चेंडू सामना करतोय तो. आणि आताच श्री संदीप शिगवण आणि सहपरिवार यांचं आगमन झालेलं आहे, तरी त्यांचं श्रीराम क्रिकेट क्लब पन्हाळजे रामवाडी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. पुन्हा एकदा आपण सामना पाहत आहोत. शुभम शुभमचा सामना करतोय तो कर्जी गौळवाडी संघाचा खेळाडू. पुन्हा एकदा पंचांच्या भूमी समांतर, अतिरिक्त धाव, वाईड, अतिरिक्त धावेत भरवून संघाची धावसंख्या झाली ती अकरा. पुन्हा एकदा शुभमचा पुढील चेंडू सामना करतोय तो कर्जी गौळवाडी संघाचा खेळाडू. बघूया किती धावा मिळतात त्या. क्षेत्ररक्षक झेल खाली आणि हा उत्तम असा झेल टिपलेला आहे. पुन्हा एकदा सिद्धूच्या रूपात कर्जी गौळवाडी संघाला दुसरा झटका भेटतोय आणि सिद्धूची जागा घेण्यासाठी जातोय तो जर्सी क्रमांक तीन अक्षय उर्फ अक्की. शुभमचा पुढील चेंडू सामना करतोय तो अक्षय, कर्जी गौळवाडी संघाचा अक्षय. बघूया कशा प्रकारे मारा करतो त्या संघाचा. त्याचप्रमाणे श्री राजेंद्रजी भुवड यांचं देखील आगमन झालेलं आहे, तरी श्रीराम क्रिकेट क्लब पन्हाळजे रामवाडी तर्फे त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. आणि या पहिल्या इनिंग कर्जी गौळवाडी संघाने एकूण आतापर्यंत किती धावा झाल्या?
पंधरा धावा केलेल्या आहेत आणि सोळा धावांचं आव्हान पन्हाळजे मालवाडी संघासमोर उभं केले ते कर्जी गौलवाडी संघाने. बघूया सोळा धावांचं आव्हान कशा प्रकारे पार पडतायत ते कर्जी गौलवाडी संघाचे फलंदाज, पन्हाळजे मालवाडी संघाचे फलंदाज आणि कशा प्रकारे रोखतायत ते कर्जी गौलवाडी संघाचे गोलंदाज. सहा चेंडूमध्ये सोळा धावांची आवश्यकता आहे ती पन्हाळजे मालवाडी संघाला. नक्कीच जर योग्य रीतीने फलंदाजी केली तर हे शिखर आपण आरामात पार करू शकता, परंतु तितकाच तंगडा तगडा संघ देखील आपल्या विरुद्ध खेळत आहे, तो म्हणजेच कर्जी गौलवाडी संघ. अतिशय नावाजलेला असा खाडीपट्ट्यामध्ये हा संघ अनेक वेळा अनेक वेळा फायनलचा मानकरी सुद्धा हा संघ खाडीपट्ट्यामध्ये ठरलेला आहे आणि या संघामधील असे चमचमते सितारे देखील आहेत, ते म्हणजे अजित धनावळे, सिद्धू दोन्ही या संघाचे फलंदाज, गोलंदाज, ऑलराऊंडर खेळाडू आहेत. बघूया कशा प्रकारे खेळ खेळतात ते. आणि यानंतर होणारी final Shriram cricket club Panhalje Ramwadi यजमान संघ विरुद्ध तुंबाड शिंदेवाडी, सागर महेशकर विरुद्ध अभिषेक देवळे, कोण कोणास भिडणार? आणि या रोमांचक सामन्यासाठी, या रोमांचक सामन्याचं नाणेफेक करण्यासाठी मी दोन्ही संघाचे कर्णधारांना विनंती करतो की आपण मंचावरती उपस्थित राहायचंय आणि या सुवर्णमय फायनलचं श्रीराम चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरे, या पर्व दुसऱ्यामधील फायनल सामन्याचं नाणेफेक श्रीराम क्रिकेट क्लबचे विद्यमान अध्यक्ष श्री दशरथजी माने यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते श्रीराम चषक दोन हजार पंचवीस फायनल सामन्याचं नाणेफेक करायचंय. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी मंचावरती उपस्थित राहायचंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात दोन्ही कर्णधारांचं स्वागत करायचंय. पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळत आहोत. तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाची लढत, एक षटकाचा सामना. तुंबाड शिंदेवाडी संघाचे कर्णधार सागर महेशकर यांना विनंती आहे की आपण देखील लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. आणि तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी एक षटकाची लढत, पन्हाळजे मालवाडी संघाचे सलामीचे फलंदाज गणेश आणि वैभव आणि खास करून या मॅचसाठी आत्ताच पन्हाळजे मालवाडीचे सुपुत्र, पन्हाळजे गावचे सुपुत्र श्री राजेंद्रजी भोर साहेब हे देखील उपस्थित राहिलेले आहेत. हा सामना ते आतुरतेने पाहत असतील. नक्कीच त्यांच्या मनामध्ये आपल्या संघाचा विजय व्हावा अशी इच्छा असेलच. ते देखील या सामन्याचा पुरेपूर आनंद घेतील. आपण देखील घेऊयात. पुन्हा एकदा सामन्याकडे वळत आहोत. पुन्हा एकदा आणि हा टेलरला चेंडू बघूया जातो का सीमारेखे पार की झेल होतोय क्षेत्ररक्षक आणि हा झेल सुटलेला आहे. जातोय सनसनीत खणखणीत चौकार. तुंबाड शिंदेवाडी संघाने जिंकलेला आहे आणि सर्वप्रथम फलंदाजी निवडलेली आहे आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केले ते यजमान संघ अर्थात पन्हाळजे रामवाडी. पुन्हा एकदा तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाच्या लढतकडे आपण वळत आहोत. सुंदर असा टोलवलेला चेंडू, बघूया किती धावा काढण्यात यश मिळवत आहेत ते पन्हाळजे मालवाडी संघाचे फलंदाज. सुंदर असा सामना या ठिकाणी चालू आहे. फायनलचे जे संघ आहेत त्यांना विनंती आहे की पुढील फायनलचा सामना तीन षटकांचा आणि सामन्यासाठी नवीन चेंडू खेळवण्यात येतील. कृपया संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायचे. सुंदर रनिंग बिटवीन the wicket आणि दोन धावा, दोन धावेवरती समाधान मानतात ते पन्हाळजे मालवाडी संघाचे खेळाडू आणि पन्हाळजे मालवाडी संघाची धावसंख्या झाली ती आठ आठ. तीन चेंडू आठ धावांची आवश्यकता. जर षटकार मारला चौकार मारला तर नक्कीच गेम चेंज होईल. बघूया तीन चेंडूमध्ये चार चेंडू आठ धावांची आवश्यकता आहे. दुहेरी दोन चेंडू आठ धावा,
शेवटचा आहे ना? किती धावा हव्या?
एक चेंडू सात धावा.
बघूया षटकार मारतात का. आणि अशा रीतीने कर्जी गौलवाडी संघ हा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आणि पन्हाळजे मालवाडी संघ हा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. दोन्ही संघांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.